गोष्टीचं नाव आहे भक्त प्रल्हाद. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. सगळ्या पृथ्वीवर राज्य करावं अशी त्याची खूप इच्छा होती, पण मृत्यूचं भय होतं. तेव्हा त्यानं ठरवलं की आपण ब्रह्मदेवाची तपश्चर्या करायची आणि त्याच्याकडून अमर होण्याचा वर मागायचा. अमर म्हणजे काय माहितीये? मृत्यू न येणं. आणि त्याप्रमाणे त्यांनी भगवान ब्रह्मदेवाची आराधना करायला सुरुवात केली, तपश्चर्या करायला सुरुवात केली, अत्यंत कठोर तपश्चर्या केली आणि एक दिवस त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेव प्रसन्न झाले म्हटल्याबरोबर हिरण्यकश्यपूला खूप आनंद झाला. त्यानं भगवान ब्रह्मदेवाला साष्टांग नमस्कार केला आणि ब्रह्मदेव त्याला म्हणाले, हिरण्यकश्यपू, तुझ्या तपश्चर्येनं मी अत्यंत आनंदित झालो आहे, प्रसन्न झालो आहे. तुला काय हवं तो वर माग. हिरण्यकश्यपू म्हणाला, ब्रह्मदेवा, तुमच्या कृपेने माझ्याकडे सगळं काही आहे, पण मला मृत्यूचं भय वाटतं, त्यामुळे मला तुम्ही अमरत्व द्या. ब्रह्मदेव म्हणाले, हिरण्यकश्यपू, सगळ्या सृष्टीचा निर्माता मी आहे, त्यामुळे जो जीव जन्माला आलेला आहे त्याला मृत्यू हा येणारच आहे, त्यामुळे अमरत्वाचा वर तुला मी देऊ शकत नाही. ते सोडून बाकी काही हवं असेल तर तू माग. हिरण्यकश्यपू आता विचारात पडला, पण तो राजा होता, हुशार होता. त्याला एक कल्पना सुचली आणि मग तो ब्रह्मदेवाला म्हणाला, ब्रह्मदेवा, आता तुम्ही मला असा वर द्या की कोणत्याही शस्त्रानं किंवा अस्त्रानं मला मृत्यू यायला नको. जमिनीवर किंवा आकाशात, पाण्यात किंवा पाण्याच्या खाली, दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर मला मृत्यू यायला नको. कोणत्याही माणसाकडनं, पशुकडनं, पक्षाकडनं मला मृत्यू यायला नको. ब्रह्मदेव हसले आणि म्हणाले, तथास्तु. झालं. आता हिरण्यकश्यपूला कोणीच अडवणारं नव्हतं. जिकडे तिकडे हल्ले करत एकामागोमाग एक जमीन सगळी ताब्यात घेत हिरण्यकश्यपू सुसाट निघाला.
अनेक गोष्टींचा त्यानं विचारच केला नव्हता. त्याला आता असं वाटायला लागलं होतं की आपल्याला आता मृत्यू येणारच नाहीये, त्यामुळे आपण काहीही करायला हरकत नाही. आणि तो गोरगरीब जनतेवर अत्याचार करत सुटला. आता सगळे लोक खूप घाबरून गेले होते. देवांची मनधरणी करायला लागले होते की हे परमेश्वरा, आता आम्हाला वाचव. पण कसं वाचवणार? हिरण्यकश्यपूला आता लक्षात आलं होतं की ह्या पृथ्वीवर आपण सगळीकडे राज्य करतोच आहोत. आता त्यानं ठरवलं की स्वर्गामध्ये देवांच्या वर राज्य करायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी तशी तयारी पण सुरू केली. इतकं सगळं झाल्यामुळे हिरण्यकश्यपूला आता खूप गर्व झालेला होता. माझ्यापेक्षा श्रेष्ठ कुणी असूच शकत नाही असं त्याला वाटत होतं. आणि त्यामुळे त्यानं एक फरमान काढलं. फरमान म्हणजे काय माहितीये? आज्ञा. त्यानं आपल्या सगळ्या राज्यांमध्ये सगळ्या लोकांना सांगितलं की यापुढे कोणीही परमेश्वराचं नाव घ्यायचं नाही. ज्या कुणाला देव म्हणून भुचायचं असेल, ज्या कुणाला देव म्हणून कोणाची भक्ती करायची असेल तर त्यांनी फक्त माझी भक्ती करायची. कुठल्याही घरामध्ये, कुठल्याही देवळामध्ये फक्त आणि फक्त माझीच भक्ती चालेल. कारण देवांवर सुद्धा आता मी हल्ला करणार आहे आणि त्यांच्यावर मी राज्य करणार आहे. आता मात्र लोकांना कळतच नव्हतं की काय करावं. हवालदिल झाले होते लोक. ही बातमी स्वर्गामध्ये देवांपर्यंत पण पोचली. सगळे देव सुद्धा घाबरले आणि त्यांनी भगवान विष्णूंची आराधना करायला सुरुवात केली. ते सगळेजण भगवान विष्णूंना शरण गेले आणि म्हणाले, हे भगवान, आता हा हिरण्यकश्यपू इतके अत्याचार करायला लागलेला आहे की आता त्याचा अत्याचार लोकांना सहनच होत नाहीये. त्याचबरोबर आता तो स्वर्गावर सुद्धा स्वारी करणार आहे. आता काही करा आणि आम्हाला सर्वांना याच्यातून सोडवा. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, थांबा आता, आता त्या हिरण्यकश्यपूचा अंत जवळ आलेला आहे. हिरण्यकश्यपूचा अंत कसा काय? विष्णू म्हणाले, थांबा आणि पहा. या हिरण्यकश्यपूला एक मुलगा होता, त्याचं नाव प्रल्हाद. हा प्रल्हाद मात्र भगवान विष्णूचा भक्त होता. सतत त्याच्या तोंडामध्ये विष्णूचं नाव असायचं. नारायण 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 असंच तो सतत म्हणत असायचा. हिरण्यकश्यपूला या गोष्टीचा भयंकर राग यायचा. किती त्यानं सांगून बघितलेलं होतं, पण त्याचा मुलगा काही ऐकत नव्हता. त्यानं त्याला शिक्षा केली, त्याला खोलीत कोंडून ठेवलं, त्याला फटके मारले, पण छे, प्रल्हादाच्या तोंडून विष्णूचं नाव येणं, नारायण नारायण असा जप करणं हे काही तो थांबवू शकला नाही. शेवटी रागाच्या भरात एक दिवस त्यानं प्रल्हादाला सांगितलं, हे बघ, तू जर आता हे नाव घेणं बंद केलं नाहीस तर मी तुला कड्यावरनं ढकलून देईन, तुझा कडेलोट करीन. दरबारातले सगळेजण घाबरले. काही मंत्री म्हणाले सुद्धा की महाराज, हे युवराज आहेत, म्हणून काय झालं, माझी आज्ञा पाळत नाही म्हणजे काय? पण प्रल्हादाच्या तोंडून नारायण नारायण हे येणं काही थांबेना. शेवटी हिरण्यकश्यपूंनी सैनिकांना आज्ञा केली, ढकला रे याला कड्यावरून. आणि खरोखरच सैनिकांनी त्या छोट्याशा प्रल्हादाला कड्यावरून ढकलून दिलं. पण काय आश्चर्य, भगवान विष्णूंनी प्रल्हादाला आपल्या हातात झेललं आणि अलगद जमिनीवर आणून ठेवलं. हे बघितल्यानंतर हिरण्यकश्यपू आणखीनच रागावला. त्याने सैनिकांना आज्ञा केली, आता ह्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाका. बाप रे, उकळत्या तेलाच्या कढईत? पण आता हिरण्यकश्यपूची आज्ञा होती, मग काय करणार? त्याप्रमाणे सैनिकांनी त्या उकळत्या तेलाच्या कढईमध्ये प्रल्हादाला टाकलं आणि त्या क्षणाला तेल उकळतं जे होतं ते एकदम थंड झालं आणि त्याच्यामुळे प्रल्हादाला काहीच इजा झाली नाही. आता मात्र हिरण्यकश्यपूला त्याचा राग आवरेनासा झाला. तो म्हणाला, अरे तू एवढं केलं तरी त्या भगवान विष्णूचं नाव घेणं थांबवत नाहीस, आहे कुठे तो तुझा भगवान? प्रल्हाद म्हणाला, तो काय सगळीकडे आहे, तो देव आहे. सगळीकडे आहे? इथे आहे का? हो. तिथे आहे का? हो. असं मग ह्या खांबामध्ये आहे का? असं म्हणून हिरण्यकश्यपूंनी समोरच्या खांबाकडे बोट दाखवलं. प्रल्हाद म्हणाला, हो बाबा, या खांबातही माझा देव आहे. असं काय? असं म्हणून हिरण्यकश्यपूंनी त्या समोरच्या खांबाला जोरात लाथ मारली. आणि काय झालं, हिरण्यकश्यपूंनी लाथ मारल्याबरोबर तो जो खांब होता तो काड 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 असा आवाज करत तुटला, दुभंगला, त्याचे दोन तुकडे झाले आणि त्याच्यातून एक वेगळीच आकृती बाहेर आली. कोण होतं बरं? तो होता नरसिंह. म्हणजे काय माहितीये, उंच धिप्पाड अशी ती मूर्ती होती. मूर्ती म्हणजे तो माणूसच होता, पण माणूस तरी कसं म्हणायचं त्याला? त्याचं तोंड सिंहाचं होतं, तोंडाभोवती आयाळ होती, हातापायांवर केस होते आणि त्या नरसिंहाची हाताची नखं मोठमोठी वाढलेली होती.
दरबारातले सगळेजण घाबरून गेले होते. एव्हाना संध्याकाळ झालेली होती. हे सगळं पाहूनही प्रल्हाद मात्र घाबरलेला नव्हता. तो डोळे मिटून नारायण नारायण असंच म्हणत होता. हिरण्यकश्यपू पण थोडासा घाबरला, पण परत त्याचा राग जो होता तो समोर आला आणि तो म्हणाला, अरे हा कोण आहे? तू तर म्हणाला होतास की विष्णू आहे म्हणून, हा काय विष्णू आहे का? हे त्याचं वाक्य ऐकल्याबरोबर त्या नरसिंहाने त्या खांबातून बाहेर पाऊल टाकलं आणि तो हिरण्यकश्यपूच्या दिशेने गेला. हिरण्यकश्यपूला आपल्या दोन्ही पंजांमध्ये त्यानं उचललं आणि दरवाजामध्ये जाऊन तो बसला. दरवाजामध्ये उंबऱ्यावर त्यानं मांडी घातली आणि त्या मांडीवर हिरण्यकश्यपूला ठेवलं आणि आपल्या धारदार नखांनी त्याचं पोट फाडलं. आता हिरण्यकश्यपूला लक्षात आलं की आपला मृत्यू होणार. आणि मग त्यानं मनोमन ब्रह्मदेवाला प्रश्न विचारला की हे ब्रह्मदेवा, तुम्ही तर मला वर दिलेला होता, असं असताना मला मृत्यू कसा येतोय? आणि हा विचार मनात आल्या क्षणाला एकदम आकाशवाणी झाली, कडकडाट झाला विजेचा आणि सगळ्यांना ती आकाशवाणी ऐकायला आली. काय होती बरं ती आकाशवाणी? हे हिरण्यकश्यपू, तूच विचार कर, तू काय म्हणाला होतास? कुठल्याही शस्त्रांनी किंवा अस्त्रांनी मला मृत्यू येता कामा नये. ह्या नरसिंहानी तुला त्यांच्या नख्यांनी, हाताच्या नखांनी तुझं पोट फाडलेलं आहे. दिवसा किंवा रात्री मला मृत्यू येऊ नये असं तू म्हणाला होतास. आताची वेळ ही संध्याकाळची वेळ आहे. तू असं म्हणाला होतास की जमिनीवर किंवा आकाशात, पाण्यात किंवा पाण्याखाली, घरात किंवा घराबाहेर मला मृत्यू येता कामा नये. तूच बघ तुला मृत्यू कुठे आलाय. हा नरसिंह तुला घेऊन दारामध्ये उंबऱ्यावर बसलेला आहे. त्यांनी तुला त्यांच्या मांडीवर घेतलेलं आहे. त्यामुळे तू जमिनीवरही नाहीस, तू आकाशातही नाहीस, तू पाण्यातही नाहीस, पाण्याखाली पण नाहीस, घरात नाहीस, घराच्या बाहेर नाहीस. त्यामुळे तुझा मृत्यू अटळ आहे. असं म्हणता क्षणी इकडे हिरण्यकश्यपूचा मृत्यू झाला. आता दरबारातले सगळेजण जागे झालेले तर होतेच, पण ते घाबरून डोळे मिटून त्या नरसिंहाला नमस्कार करत होते. नरसिंह आता उंबऱ्यावरून उठला आणि प्रल्हादासमोर येऊन म्हणाला, बाळ प्रल्हाद, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे. प्रल्हाद त्याला म्हणाला, हे नरसिंहा, तुमचं हे उग्र रूप जे आहे ते बघून आम्ही सगळेजण खूप घाबरून गेलेलो आहोत. तुम्ही आपल्या मूळ रूपात याल का?
प्रल्हादानी हे म्हटल्यावर नरसिंहाच्या रूपातल्या भगवान विष्णूंनी आपलं मूळ रूप धारण केलं आणि त्यानंतर सगळे दरबारी आश्चर्यचकित झाले. अरे, हे तर आपले भगवान विष्णू. मग त्यांच्या लक्षात आलं, हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी म्हणून भगवान विष्णूंनी हे नरसिंहाचं रूप घेतलेलं होतं. नरसिंह म्हणजेच भगवान विष्णू प्रल्हादाला म्हणाले, बाळ प्रल्हाद, तुझ्यासारखा भक्त मी आजवर पाहिलेला नाही. यापुढे तुला सगळं जग भक्त प्रल्हाद म्हणून ओळखेल आणि तू पृथ्वीवर खूप वर्ष राज्य करशील. सगळ्यांनी भगवान विष्णूला नमस्कार केला आणि विष्णू अंतर्धान पावले, म्हणजे नाहीसे झाले. त्यानंतर भक्त प्रल्हादाने राजा होऊन अनेक वर्ष सुखाने आणि समाधानाने राज्य केलं.